नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मात्र या मालिकेतील एका अभिनेत्रीची आता झी मराठीच्याच दुसऱ्या मालिकेमध्ये पुन्हा एकदा एंट्री झालेली आहे. मित्रांनो, शिवा मालिकेमध्ये शिवाच्या बाई आजीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री सविता मालपेकर यांची आता झी मराठी वाहिनीच्या सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये लगेचच एंट्री झाली आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये त्या जगदंबा ही भूमिका साकारणार आहे. नुकताच सावळ्याची जणू सावली या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये जगदंबा या पात्राची धमाकेदार एंट्री पाहायला मिळत आहे. त्यांची ही भूमिका आता पॉझिटिव्ह असणार आहे. त्यामुळे त्या आता सावलीच्या बाजूने उभ्या राहून ऐश्वर्या आणि ताराला चांगलीच अद्दल घडवताना दिसणार आहे. झी मराठीने त्यांच्या एंट्रीवर मेहंदीच्या घरात अवतरली जगदंबा असं कॅप्शन दिलं आहे. त्यामुळे अनेकांनी अभिनेत्री सविता मालपेकर यांचं या मालिकेमध्ये स्वागत केलं आहे.